AWAZ कसमादेचा. काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी निवडणूक आयोगाच्या कार्यपद्धतीवर गंभीर आक्षेप नोंदवले. त्यानंतर देशभरात अनेक तक्रारी सुरू झाल्यानंतर सटाणा येथील माजी आमदार संजय चव्हाण यांनी देखील याबाबत गंभीर आरोप करत खळबळ उडवून दिली आहे.
मागे झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये गुजरात राज्यातल्या भुज भागातल्या एका नारायणदास पटेल नावाच्या एका IT तज्ज्ञाने माझी भेट घेतली आणि तुम्हाला 50,000पासून ते 1.5 लाखापर्यंतचं मताधिक्य हवं असेल तर तेवढ्या प्रमाणामध्ये 5 ते 8 कोटी रुपयापर्यंत जर तुम्ही पैसे दिले तर आम्ही आपल्या ज्या काही उमेदवार आहेत दीपिका चव्हाण यांना निश्चितपणे आम्ही विजयी करून आणू. त्यावेळेस त्यांनी असं सांगितलं की त्या विधानसभा निवडणुकीच्या वेळेस गुजरात राज्यात वापरले गेलेलेच EVM machine आहेत आणि त्याचबरोबर पोलीस यंत्रणा पण गुजरातचीच त्या ठिकाणी आहे, त्याच्यामुळे आम्हाला हे करणं सहज शक्य आहे. परंतु त्यावेळेस माझा या गोष्टीवर विश्वास बसत नव्हता. परंतु तरी काही कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव मी आमचे तत्कालीन प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील साहेब यांच्याशी संपर्क करून त्या ठिकाणी त्यांना सविस्तर माहिती दिली की बा असं असं EVM च्या द्वारे आपला विजय होऊ शकतो. परंतु जयंत पाटील साहेबांनी त्या ठिकाणी सांगितलं की लोकसभेला महाविकास आघाडीला महाराष्ट्रातून भरभरून त्या ठिकाणी मताधिक्य मिळालेलं आहे आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा अशाच पद्धतीचं त्या ठिकाणी एक सर्वे आपण जे काही केलेले त्या सर्वेनुसार आपल्याला जास्तीत जास्त आपल्या पक्षाचे आणि महाविकास आघाडीचे उमेदवार त्या ठिकाणी निवडून येणार आहेत. आपण कुठल्याही अशा पद्धतीने EVM manage वगैरे करता येत नाही आणि त्या ठिकाणी आपली आर्थिक फसवणूक होऊ शकते. त्याच्यामुळे आपण ते न करता आपल्या प्रचारावर त्या ठिकाणी लक्ष द्या. आपली परिस्थिती त्या ठिकाणी चांगली आहे, आपण निश्चितपणे निवडून येऊ शकता अशी एकंदरीत आमचा सर्वे त्या ठिकाणी सांगतोय. त्याच्यामुळे तुम्ही त्या भानगडीत पडू नका. आणि म्हणून आम्ही तो काही विषय त्या ठिकाणी घेतला नाही. परंतु ज्या वेळेस नारायणदास पटेल सटाण्याला आले होते त्यावेळेस आम्ही संबंधित निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना ही गोष्ट कानावर पण घातली आणि त्यांना तसा अर्ज पण त्यावेळेस दिला होता. आणि त्या ठिकाणी आम्ही EVMच्या बाबतीत त्या ठिकाणी त्यांना नकार कळवल्यानंतर त्यांनी आम्हाला स्पष्टपणे सांगितलं की मग आम्हाला तुमच्या ज्या विरोधातले जे कोणी उमेदवार असतील त्यांच्याकडे जावं लागेल. परंतु मी त्यांना सांगितलं की एकंदरीत आमची बागलाण तालुक्यामध्ये चांगली परिस्थिती आहे, उमेदवार निवडून येणार आहे, त्याच्यामुळे आम्हाला हे काही करायचं नाही. एवढं त्या ठिकाणी सांगितल्यानंतर हा विषय आम्ही त्या ठिकाणी थांबवला.